आणि आम्हाला कोणतरी खाली घ्यायला येतोय, बिल्डिंगच्या खाली. आणि आम्ही जिकडे चाललो आहे तुम्हाला दाखवेल कसं काय ते. Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? आहात तुम्ही सगळे बरे असतील. आणि आता मी निघाली बाहेर घाटकोपरला, काहीतरी काम आहे, तुम्हाला दाखवेल मी नक्की या ब्लॉगमध्ये आम्ही कुठे चाललो आहे, का चाललो आहे, तुम्हाला सगळं बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. तर चला निघू आपण. तर इथं आराध्य आहे. आराध्य हाय बोल, हाय बोल, हॅलो. आणि इथे माझे मिस्टर आहेत, हॅलो बोला हो.
हॅलो.
आधी हॅलो. इथं अन्नू आहे. काय दाखवते बेटा? काय आहे? हा बाहुली, डॉल दाखव. वा वा, मस्त आहे रे, छान आहे. सोनू, तू कुठे चालली बेटा? तू कुठे चालली? अरे वा, टू टू, दोन दोन आहेत. तू कुठे चाललीस? पिलायला. कुठं पिलायला? आ, पुण्याला. हा. साडी घातली आहे मस्त एकदम ग्रीन कलरची, छान एकदम. हे बघा, कारण की आपल्या मराठीमध्ये कुठेही गेलं तरी आपण साडीच घालायला लागतं आपल्याला, म्हणून साडी वेअर केली मस्त एकदम. कशी वाटते नक्की कमेंट करा तुम्ही मला. बाय आदित्य, बघा सांभाळून राहा, मस्ती करू नकोस. हा, काय असेल तर फोन कर मला, ठीक आहे? चला तर गाईच आम्ही निघालो आणि अजून ओला नाही आली आमची. आली काय ओला? आली ओला, आली आली ओला. आम्ही निघालोय, वरती आदित्य उभा आहे. बाय. चला, उशीर झाला आज खूप. हे बघा वरती आदित्य आहे. बाय. तर आता आम्ही निघालोय, बसलो आम्ही रिक्षामध्ये आणि इथं आधी आराध्य आणि अनन्या आहे आणि इथं माझे मिस्टर. <laughs> काय बोलते? हा, फिरायला तिथे मजा आहे नुसतं फिरायला, है ना? तर तुम्ही नक्की बघा ब्लॉगमध्ये मी कुठे चालली, तुम्हाला दाखवणार. आणि आता खूप उशीर पण झाला आम्हाला. आदित्य आहे, आदित्य एकटा घरी आहे, तो त्याला बोलली चल, तो नको बोलला, तो सोबत नाही. तर आम्हीच चाललोय. बघू आता कसे काय होते पुढे गेल्यावर, कोण कोण भेटते आम्हाला, तर तुम्हाला नक्की दाखवेल मी. तर गाईज आमचं प्लॅनिंग चेंज झाले, आम्ही ऑटोने चाललो होतो स्टेशनला.
हाय, आता आम्ही डायरेक्ट ऑटो केले, कारण की घाटकोपरवालेच निघाले, तर आम्हाला पण घाटकोपरलाच जायचं आहे. तर बोललो चला तुम्हीच घेऊन चला आता आम्हाला. ॲक्च्युली आम्हाला लेट पण झाला आहे. बघू आता सांगतो रस्त्यामध्ये काय काय होतं.
सो गाईस, आता आम्ही पोहोचलोय घाटकोपरला आणि खूप उशीर झालाय. जेवढे माणसं येणार होते पाहुणे सर्व येऊन बसलेत
आम्ही एक राईट मारू वापस
आणि खूप उशीर झाला, भरपूर उशीर झाला आज.
लेफ्ट.
काय माहिती सासूबाई काय बोलतायत मला. हे आहेत ना, हमेशा हेच लेट करतात जायला. तर
अभी आगे पहिला लेफ्ट और सीधा 600 मीटर पे ही है.
आम्हाला ॲड्रेस माहिती नाही आहे आणि आम्हाला कोणतरी खाली घ्यायला येतोय बिल्डिंगच्या खाली आणि आम्ही जिकडे चाललोय तुम्हाला दाखवेल कसं काय ते. पूर्ण दाखवणार नाही, कारण की मी तुम्हाला सांगते, मी चालली माझ्या दिराला मुलगी बघायला आणि कसं काय तुम्हाला सगळं सांगेल मी पुढे एंडपर्यंत या ब्लॉगमध्ये. आता बघू. पहिला जे होता टिटवाला गेलो होतो आम्ही, तिथून ते कॅन्सल केलं, कारण की त्यांची आत्या आहे ना, ते सिरियस आहे. मग ते बोलले की या वर्षी काही करू शकत नाही आम्ही, म्हणून आम्ही ते कॅन्सल केलं आणि आता इथं आलोय घाटकोपरला. आता इथे एक मुलगी बघणार आम्ही. मुलगीचा भाव येतोय ना, मुलगीचा भाव येतोय आणि मुलगी कशी आहे काय आहे ते तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. पण पक्का नाही आहे, नक्की नाही आहे, कारण की कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत आणि कोणाच्या मुलीला आपण बोलतात ना पटकन असं सोशल मीडियावर दाखवू शकत नाही, मग त्याचा विचार करायला लागतं. पण जेवढा होईल तेवढा दाखवायला तुम्हाला प्रयत्न करणार आम्ही. आता हे गेले खाली ॲड्रेस विचारायला, कारण की आम्हाला माहिती नाही ॲड्रेस आणि बाकी जेवढे आहेत सर्व ते पुढे गेलेत. तर त्यामुळे आम्हाला थोडासा टाईम पण लागला, थांबत थांबत चालू आहे विचारत विचारत सगळ्यांना ॲड्रेस वगैरे. तर आम्ही आता घाटकोपरला पोहोचलोय. तर बघू आता सासूबाई काय बोलतायत आणि किती माणसं आलेत, कोण आलेत, कोण कोण आले, तुम्हाला नक्की दाखवेल या ब्लॉगमध्ये, बघत राहा. तर आता हे इथं आहेत, काय माहिती काय घ्यायला गेले, काय घ्यायला गेले तुम्ही हो?
काय नाही रे, फण्या घ्यायला गेलेलो.
अरे बापरे, फणी घ्यायला तुम्ही गेलात, वा.
आणू हे ठेव.
तर फ्रेंड्स, आमच्या इथं फणी भेटत नाही पलावामध्ये.
अरे भेटते यार, माझी फणी हरवलेली.
<laughs> माझे मिस्टर गेलेत फणी घ्यायला, मला वाटलं काहीतरी खायला गेलं घ्यायला, तर असं काय नाही, मला सांगितलं नाही त्यांनी, फक्त एवढं बोलले की ऑटो थांबवा ह्यांना बोलले आणि ऑटो थांबून ते गेले पटकन दुकानामध्ये. तर मला काय वाटलं काहीतरी खायला घ्यायला गेले असतील, तर फक्त ते फणी घ्यायला गेले. फणी कोण खातो काय हो?
फणी कोण खात नाही रे, मला पाहिजे ना, माझी फणी तुटले.
फणी एवढं महत्वाचं नाही, आपल्याला पोहोचणं महत्वाचं आहे टायमावरती.
ते तर आहे.
तर गाईज फायनली पोहोचलो आम्ही आणि तुम्ही बघू शकता बिल्डिंगच्या खाली उभे. कोण आले घ्यायला आपल्याला? जे येणार होते ते अजून आले नाहीयेत.
आता त्यांना फोन करावा लागेल.
इथं आराध्या उभी आहे, झोपून उठली आहे, झोपून उठली, तिची एक झोप झाली आहे ना सोनू.
अरे ते ऐका,
अन्नू, कसं वाटतंय तुला सफर करून ऑटोमध्ये? हो, तुम्ही कोणाला हात दाखवू नका.
नाही नाही.
कोणी बी असेल त्याला हात दाखवताय. हाच भाऊ आहे काय, हाच भाऊ आहे काय, काय पण. एक तर उशीर झालाय आणि अजून उशीर होतो आपल्याला. विसर नाव वगैरे काय बिल्डिंगचं, मग आपण जाऊ ना. तर आम्ही थांबलो इथं रस्त्यामध्ये. बघा, कुठला एरिया वा?
तेच रमाबाई.
रमाबाई, हा रमाबाई एरियाचं नाव आहे रमाबाई. थांबलो आम्ही. हो हो, तुम्ही आहेत का?
हा हा हा.
चला आले. तर आलो आम्ही आता. हे बघा चप्पल सर्वांची इथं. मी पण चप्पल काढते. कसं काय या.
मामी ये.
बरं, जय भीम, जय भीम.
या फोटोच काढा.
हा फोटोच काढते तू काय करते?
आईला पहिली घे, तिला घे पहिली.
जगाला दाखवू नको.
तुला ब्लर करून दे टेन्शन
पिक्चर से
तुला दाखवणार नाही.
तो असेल नाही ना अजून.
दाखव फक्त चेहरा, नंतर ब्लर कर एडिटिंग.
नको, चेहरा दाखवूच नको ना.
नको नको, चेहरा नको, चेहरा नाही दाखवायचा.
चेहरा दाखवायचाच नाही, बट एडिटिंगला ब्लर ब्लर कर.
काय
चेहरा आता नको अजिबात.
आणि आता नाही, जेव्हा होईल तेव्हा.
ही आमची मावशी. मावशी, अहो मावशी, हाय तरी बोला.
मावशी पण घरी बघते लपून लपून व्हिडिओ आपले.
आता आली आमची मामी.
कोणची मावशी?
हळद कुंकू लावताना नाही.
दे तर मी करतो शूटिंग.
झालं. जेवण आहे सगळं. Hi guys.
अरे असं काय लाजते ग तू?
मोबाईलवर वाजत नाही. Hi guys.
तर चला आता आम्ही निघालो. बोलणं वगैरे झालंय आमचं. आमची मंडळी पाठी आहे पूर्ण. बघा, माझे दीर, माझी मुलगी आणि इथं मामी.
जितना खाना लिया था उसमें
निघालो सर्व. सासूबाई उभे आहेत.
बाय बाय बोल ना बरं.
बाय. केसांचा पुरा अवतार झालाय माझा.
पाय सांभाळा.
हे बघतोय हा वाकून, हा वाकून बघतो लिफ्ट मध्ये काय.
हे आम्ही चालत येतो राव.
आम्ही येतो चालत.
हे जा, आम्ही चालत येतो.
बाय. तू जाणार नाही.
चालत.
खाली बंद करू. परत वर.
आरामात आरामात.
अक्काला येऊ दे, नंतर घेऊन येईल ना.
नाही काय जाऊ द्या.
तर चला आता आम्ही निघालो. लिफ्टने अर्धे माणसं गेले आणि अर्धे माणसं आम्ही चालत चाललोय, कारण की लिफ्ट छोटी आहे आणि एकच लिफ्ट आहे म्हणून त्यात सगळे बसले नाही, म्हणून आम्ही खाली चालत चाललोय.
मामीला दाखव मामी.
आणि झालंय बोलणं वगैरे काय कसं आहे ते आता आता पहिली भेट आहे म्हणून एवढं काय बोलणं झालं नाही आहे. आणि जसं जसं काय भेट होणार, बोलणं काय होणार तुम्हाला नक्की सांगेल आम्ही, तुम्हाला नक्की सांगेल आम्ही.
पदरात पकड.
तर आता
ए खाली बघ भांडी.
हे बघा भांडे कुंडे खेळतायत. ए पुरं संसार मांडले.
तुला संसार मांडलाय.
हे बघा या बेबीने, हे बघा
हाय कर बेबी, हाय हाय बोल.
भांडे कुंडे म्हणजे सर्व काय. हे बघा हिने. एकदम मस्त एकदम लहानपणी.
आता तेव्हा ती काय किसते,
हे काय करते बाळा तू? काय करते? खिसते खोबरं, खिसते क्लेचे खिसते खोबरं.
खोबरं किसते.
लहानपणाची मजाच खूप वेगळी असते, काय सांगू है ना हो?
हा.
लहानपणा जे असतंय ना मामी, ते वेगळंच असतंय, तो खूप मजा येते. हा ना. आणि इथं आमची पुरी मंडळी उभी आहे, सर्व आलेत.
चला चालत बाहेर चला. हा काय बोलतो तू आता?
तर थांबलो आता आम्ही इथं स्वेटर घ्यायला आला त्याला. मला स्वेटर आवडला तो वाला. अशातला घेतो, अशामधलं घेतो स्वेटर आम्ही आराध्याला. आणि बाहेर चाललो उद्या, तुम्हाला नक्की बघायला भेटेल कुठे चाललोय 31ला. तिकडे घेतले स्वेटर पॅक करून. तर चला ते गेलेत पुढं सर्व, माझी सासू वगैरे सर्व, आमची पुरी मंडळी पुरी टीम पुढे गेली आहे आणि आम्ही मागे राहिलो.
अनु
छान आहे स्वेटर इथं. तर आता मी बसलोय हॉटेलमध्ये नाश्ता करायला थांबलोय सर्व. अर्धे तिथं बसलेत आणि अर्धे आम्ही इथं बसलोय. आणि मस्त वेगळे आता मिसळपाव ऑर्डर केलेत आणि माझ्या मिस्टरांनी झुणका भाकर ऑर्डर केली. नाश्ता मी खातो का झुणका भाकर?
खातो खातो आम्ही खातो बाबा, नाश्ता मध्ये झुणका भाकर खातो.
तर आता सगळ्यांनी मिसळपाव मागवले ना आणि आता खाईल आम्ही. आणि आता आराध्या बघ अशी गेम खेळते. गेम नाही खेळते, काय करते सोनू? काय करते? आणि इथं श्रावणी बसली आहे, इथं अनन्या आहे, है ना? तू काय ऑर्डर केलेस? मिसळ. तू सेम. आणि तू काय ऑर्डर केले आराध्या? मिसळपाव. हा फ्रूट. अच्छा ते, अच्छा ज्यूस ऑर्डर केलाय, ज्यूस. अच्छा.
ए त्याचा आहे मामी,
आणि सगळे इथं बसलेत.
सगळे बसले.
चार्जिंग पाहिजे.
हे बघा मिसळ पाव.
नाही नाही, लय तिखट आहे सोलकढी.
आणि ह्यांनी मागवलंय झुणका भाकर. इथं काय आहे? इथे भाकरी आहे, इथं ठेचा आहे ना, ठेचा आहे इथं. इथं कांदा आहे आणि इथं झुणका आहे. तर या तुम्ही मग खायला मस्तपैकीने. तर आता सगळे निघालेत है ना अक्का, तुम्ही निघालात, चाललात तुम्ही, सांभाळून जावा आणि या परत.
चलो बाय.
मालाली बघ.
आई पण चाललेत, अक्का मावशी पण चाललेत.
बाय. चला आता जातो आम्ही.
मामी, मामा
मामा मामा.
मामा.
या पण बड्डेला 3 तारखेला, बड्डे 3 तारखेला आराध्याचा.
येऊ येऊ, बाय.
हे गेले यांच्या घरी, आम्ही चाललो आमच्या ठिकाणी. आता आम्ही चाललोय घरी नाही, आम्ही जरा बाहेर चाललोय. आमची मीटिंग आहे गाववाल्यांची आज, तर आम्ही तिथे चाललोय.
या.
तर आता केस बांधली मी व्यवस्थित. मगापासून केस लय बेकार वाटत होते माझे. इथून इथून खूप केस गळत आहेत ना माझे, पूर्ण केस पुढचे पुढे फ्रंटचे केस आहेत ना बारीक बारीक झालेत माझे, त्यामुळे बरं वाटत नव्हतं. आता बोल, काय बोलते सोनू? तिथं उभे माझे मिस्टर मीटिंग करत, त्यांची मीटिंग चालू काहीतरी. काय बोलते? काय वरती काय आहे? वर झाड आहेत आणि काय लाल आहे? <laughs> झाड आहेत तर लाल आहे. कोण आहे? लाईट लावली. कोण लावलं लाईट? कोण लावलं लाईट? विचार, कोण लावलं लाईट? कोणी लावले लाईट? लोक लोक सांगा नाही तर आलं द्या वरडेल सर्वांना. है ना सोनू? हा बोल, माझ्या बड्डेला या. हा? तर फायनली गाईज आम्ही घरी आलो आणि आता वाजले 9:30. 9:30 वाजता मी घरी आलो आहेत आणि आराध्या झोपली आहे. हे बघा, खूप दमली बिचारी, दिवसभर बाहेर होती म्हणून. तर आम्ही गेलो होतो मुलगी बघायला घाटकोपरला माझ्या दिरासाठी. मुलगी बघितलं वगैरे आणि थोडं बोलणं पण झालं आणि तिची वटी पण भरलो आम्ही लोकांनी. पण आता अजून पुरा फायनल नाही झालं आहे, पुरा पक्का अजून काहीच झालं नाही आहे. आता जवळ समोरून आम्हाला काय माहिती पडेल, काय आहे काय नाही. अनन्या, तू एवढी का खुश आहे? काय हे?
नवीन कवर आहे.
तिला नवीन कवर भेटलं म्हणून ती बिचारी एवढी खुश झाली. बाप रे बाप, जसं काय तिला एकदम तिच्या लाईफ भेटलं आहे. एवढी का खुश झालीस असंच? तर गाईज, हिला पण एक कवर दिलं आहे घेऊन आणि मला पण दिलं आहे. मला ते इतका छान कवर दिलं आहे ना. पहिला हिला घेतलं कवर, हे हिच्या चॉईसचं आहे, दाखवू. हे अनन्याने चॉईस केले आणि जे माझं कवर आहे ना ते हिच्या पप्पाने चॉईस केले. तुम्हाला दाखवते मी दोघांचे कवर, तुम्ही सांगा मला कुठले कवर मस्त आहे, कुठला कवर जास्त बेस्ट आहे. ठीक आहे. आणि हे बघा, थोडे भाजी घेतले मी डोंबिवली स्टेशनवरून आणि ही मुळ्याची भाजी आहे. मी याची भाजी करते, छान वाटते खायला भाजी. 20 रुपयाला 3 जोडी. आणि ही मेथी 20 रुपयाला एक जोडी, मोठी चांगली मस्त आहे, फ्रेश आहे एकदम. तर नक्की कमेंट करा मला की कोण ही भाजी खातं, मुळ्याची भाजी कोण कोण खातं. छान बनते बनवलं तर. फक्त माझी अनन्या खात नाही.
हा.
खाते?
मग.
खाते तू? ठीक आहे, मी आता उद्या बनवेल ना, बघू तू खातेस का नाही. नक्की तुम्हाला दाखवेल ब्लॉगमध्ये ही खाणार का नाही, है ना. शानी, माझा एक कवर आहे, माझी दोन दोन कवर आहे. दाखवू मोबाईल कवर दाखव माझं. हां, तर ह्यातलं ना हा वाला माझं आहे आणि हा वाला अनन्याचं आहे, है ना अनु. ही माझ्या मिस्टरांची चॉईस आहे, माझे मिस्टर आहेत ना त्यांनी चॉईस केलं हा वाला कवर आणि हा वाला अनन्याने चॉईस केलं आहे ना अनु. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की?
मला तर हा वाला आवडला.
हां, अनन्यानंतर हा वाला आवडला. मम्मी हा कवर खूप छान आहे.
पण असा कवर मध्ये माझा फोन भेटत नव्हता.
हां, मग असं असं डिफरंट होतं ना तुझं, कसं वेगळं आहे.
हम्म.
प्रत्येक मोबाईल बघून सगळे देतात कवर. आता माझा फोन कसा आहे, त्याचा कॅमेरा बघून वगैरे देतात ते लोक.
हम्म.
तर हा वाला कवर भरपूर छान वाटते मला पण, मोर है ना.
हम्म.
आणि हा पण छान आहे, असं काय नाही हार्टवाला, हे पण छान वाटते. तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये की कोणाचं कवर चांगलं आहे. फक्त एवढा बोला, अगर माझा आवडला असेल ना तर माझं नाव टाका आणि हिचा आवडला असेल हिचं नाव टाका, अनन्याचं, आहे ना. असं कमेंट करा तुम्ही. तर चला आता अनन्या जेवण बनवते. आ <laughs> ये क्या?
मला झालं.
हां, अन्नू बनवते डाळ भात वगैरे. अन्नू माझी, कसं वाटलं अन्नू तुला आज बाहेर फिरून वगैरे?
मस्त वाटलं.
छान वाटलं ना? हां, तू काय बोलत होती रोज रोज, ते रोज नसतं ते. आता नेक्स्ट टाईम ते आपल्या घरी येतील आपलं घर बघायला. आता आपण त्यांचं घर बघितलं.
रोज गलतीने निघाला, नेक्स्ट टाइम बोलली.
हां, नेक्स्ट टाईम. तू झोप्यामध्ये आहे, दमलीस भरपूर, मला माहिती आहे. तर आता नेक्स्ट टाईम ते लोक आपल्या इथे येतील, आपलं घर वगैरे बघतील कसं आहे काय नाही, मग ते आपल्याला सांगतील काय आहे काय नाही करून, मुलगी आवडली काय नाही, मुलगा आवडला काय नाही, असं ना तसं. मग नंतर ते पूर्ण क्लिअर होईल. तर आता बघू नंतर कधी काय येते, तसं ब्लॉग टाकू आहे की नाही. खूप मला म्हणजे थकल्यावानी वाटत होतं, तर मग चहा पण पिली आज. आणि मग तिथून आम्ही नाश्ता वगैरे केलो. मग नंतर आम्ही गेलो मीटिंगला. तिथून मीटिंगमध्ये मग आम्ही निघालो 8:30, 7:45ला आम्ही निघालो. मग 9:30 वाजता घरी पोचलो आम्ही. मग चला कपडे वगैरे चेंज करते आणि काय जेवण बनवते काय नाही तुम्हाला नक्की दाखवते. सो गाईज, रात्रीची 10 वाजता मी चपाती बनवते आणि ही मला बोलते मॅडम अनन्या की मम्मी तू इतकं रात्री जेवण का बनवते? कारण की हिला भूक नाही आहे, <laughs> हिला जेवायचं नाही आहे, म्हणून ही आम्हाला बोलते मम्मी तू का इतकं रात्री जेवण बनवते. आणि हिला इतका कंटाळा आला ना, बोलते मम्मी मला खूप कंटाळा आला आहे, मी आता कपडे वगैरे काय चेंज करणार नाही. फक्त हिने काय केलं माहिती आहे, खालची पॅन्ट आहे ना ती चेंज करून बसली आहे आणि वरती टी शर्ट चेंज नाही केलं. बोलते मम्मी इतका कंटाळा आला मला, मी आता काय करत नाही, मी आता झोपते अशी. आणि मी बोलली झोप गं, आरामात झोप, जाऊ दे तू झोपून जा, उद्या आपण चाललो आहेत ना बाहेर, ते कॅन्सल करूया, झोपून जा ना, आपण पॅकिंग वगैरे हो करायला.
नाही नाही.
मग काय आहे ना, मी पण दमली, तू पण दमली, पप्पा पण दमले, मग आपण आराध्याला बोलू पॅकिंग करायला. <laughs> कारण की आराध्या झोपून उठली ना, मग ती फ्रेश आहे आता.
आराध्याला बोल.
मग ती हां 1-2 तास झोपून उठली आरामात ती.
एकदा झोपून उठली.
तुला वाटतं ती करेल एवढी लहान मुलगी कपडे? <laughs> तर गाईज मस्ती करतो आम्ही. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा तुम्ही, आणि उद्याचा ब्लॉग तुम्हाला माहिती पडेल आम्ही कुठे चाललो आहे. सर्व काय सारखं सारखं बोलून काही उपयोग नाही ते, तुम्ही उद्या ब्लॉग नक्की बघा. आणि आता जेवण वगैरे सगळं झालं आहे माझं, आता लोकांना जेवण वाढते मी.
आम्ही जेवलो.
ते मला काय बोलतील, जी मम्मी बोलते जेवण बनवून झालं आणि ही बोलते मी आम्ही जेवलो, हिला ना भूक नाही आहे म्हणून नाटके करते ही. पण मी पण त्यांची आई आहे, तर मी पण विचार केला बाहेरून चायनीज मागवायचं करून. तुला भूक नाही ना, मग तुला नाही मागवलं आहे.
नाही, मला पण पाहिजे आता.
तुला भूक नाही आहे, तुला नाही मागवलं आहे, हिला भूक नाही आहे मग.
नाही, मला पण पाहिजे.
हां काय पाहिजे?
मला पण पाहिजे.
मांड्याचं कालवण, भात, चपाती केले ते खा.
ते नाही, मला चायनीज पाहिजे.
का आता हिला भूक नव्हती. बघितलं, हे असे पोरं माझी, म्हणून बोलते. असे पोरं असतात ना ज्यांना, त्यांना आहे ना, त्यांना असे पोरं. हे बघा, हे असे मुलं असतील ना, हे असे मुलं, हे बघा, चायनीज पाहिजे खायला. मग मी काही चायनीज वगैरे मागवलं नाही आहे. जे घरात आहे ते जेवायचं, ज्यांना जेवायचं आहे ते जेवतील. हां, मग झोपायला जा, बाय.
झोपायला बाय.
तर गाईज, आता मी चपाती वगैरे करून झाले, माझं सगळं जेवण झालं, तर जेवून घेतो आम्ही आणि भांडे वगैरे घासून झाली. मग नंतर आम्ही <laughs> काय ग, आतमध्ये कोणतरी आहे? कोण आहे आतमध्ये? आतमध्ये कोण आहे? कुठे आहे आतमध्ये? बेडरूममध्ये कोण आहे? हे असे पोरं घाबरतात किंवा मोठ्या घरामध्ये राहतात ना. कोण आहे बघू बेडरूममध्ये? कोण आहे बेडरूममध्ये? कोण पण तर नाही बेडरूममध्ये. उगाच बेडरूममध्ये कोणतरी आहे.
लोकांना दिसतं काय माहिती, वाटी हे.
फोनचा पाठी काय आहे बोल ना. तर गाईज, ही अशीच भंकस करत असते आणि मी माझं जेवण झालं इथे म्हणून. आणि चला, आजचा ब्लॉग बस एवढंच. खूप दमली मी, आता झोपून जाते. पॅकिंग करे आणले.
नाही.
तर हाय आराध्या, गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग. नाही, नको नको अनन्या. काय आहे ते? झोपून उठलीस ना तू? हे काय खातेस? जेवायच्या बदली काय खाते? पॉपकॉर्न कोण दिलं? हा, आणि इथं काय चालू आहे? TV काय हे? गुल्ली बुल्ली नाही, ग्रॅनी आज है ना? चल, बाय बाय बोल सगळ्यांना. बोल, जय हिंद, जय महाराष्ट्र बोल. तू बोल ना, बोल ना. आता ही नाही बोलणार कारण की हिचं काम चालू आहे शी करायचं. ही अशी उभी राहिली म्हणजे ही शी करते, है ना सोनू? काय बोललीस? तुझी ही स्टाईल आहे ना शी करायची. हे बघ, हे बघा.
ए, ते माझं ते ठेव लवकर.
गाईज, ही जी स्टाईल बघा शी करायची, बघा, हे बघा, हे असं दोन पाय पसरून उभी इथं ती, है ना अरू? आता ही जोपर्यंत शी करणार नाही तोपर्यंत ही ए जोर लावते शी करायची. शी गंदी. <laughs> चांगली झोपून उठली माझी लेक, माझी लेक चांगली झोपून.
हे बघ गाईज, <laughs> काय आहे गाईज? सोनू, काय पोपट? पोपट हे, पोपट हे, पोपट आहे. काय करता ह्याचं? मी खाऊ? नो खाऊ? तू आता खास बोलणार ना मला, कारण की तू शी करतेस. तुझी शी झाली का नाही अजून? झाली? अजून कर मी. ठीक आहे, तर बाय बोल, चल. जय हिंद, जय महाराष्ट्र बोल. जय महाराष्ट्र नाही, जय हिंद, जय महाराष्ट्र बोल. हां.
ते माझं त्याने म्हणजे शिवर काढू नको त्याला.
आणि हां, तुम्ही असे कमेंट करू नका की ही बाई काय माहिती कधी मराठी करते, कधी हिंदी काढते ब्लॉग, कधी मराठी काढते, कधी हिंदी ब्लॉग काढते. तर तुम्हाला सांगते मी, तुमची गलतफहमी ती दूर करते, मी लांब करते. मी आजपासून मराठीच ब्लॉग काढणार आहे. हां, आजपासून मराठी ब्लॉग काढणार आहे आणि हा आजपासून तुम्हाला पूर्ण ब्लॉग मराठीच बघायला भेटणार आहे. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.